हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहोत छान असा ढोकळा कसा बनवायचा. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक पसरट भांडं, त्यामध्ये आपण ॲड करून घेऊया अर्धा कप पाणी. अर्धा कप पाणी मी या ठिकाणी टाकलेलं आहे. तसंच आपण ॲड करणार आहोत यामध्ये 2 टेबलस्पून तेल. तेलामुळे काय होतं की ढोकळा हा चिकट होत नाही, छान असा सॉफ्ट होतो. त्यामुळे मी 2 चमचे तेल त्यामध्ये ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तसंच तेल ॲड केल्यानंतर आपण पाव चमचा सायट्रिक ॲसिड ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा की सायट्रिक ॲसिड हे पाव चमचाच घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त घातलं तर आंबटपणा जास्त येईल. तसंच 4 चमचे साखर या ठिकाणी मी घातलेली आहे. त्यात आता आपण हे छान मिश्रण ढवळून घेणार आहोत, जेणेकरून ते पाण्यामध्ये मिक्स होईल. छान प्रकारे हे ढवळून घ्यायचं आहे. ते ढवळून झाल्यानंतर आता या ठिकाणी मला असं वाटतं की पाणी थोडं कमी झालेलं आहे, म्हणून मी अजून थोडंसं पाणी त्यात ॲड करणार आहे. पाणी ॲड केल्यानंतर आपण हे परत मिश्रण छान प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळं जिन्नस छान प्रकारे मिक्स होतील. आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत अगदी पाव वाटी रवा. रव्यामुळे काय होतं, ढोकळा हा छान सुटसुटीत होतो, खूप असा चिकट होत नाही. त्यामुळे बारीक रवा या ठिकाणी आपण ॲड करायचा आहे. तुम्ही देखील बारीक रवा यामध्ये ॲड करायचा. तो ॲड केल्यामुळे छान ढोकळा सॉफ्ट आणि मऊ होतो. तसंच आपण थोडंसं बेसन पीठ यामध्ये ॲड करणार आहे, जे मी घेतलं आहे 1 वाटी बेसन पीठ. हे आपण छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. लक्षात ठेवा, हे मिक्स फास्ट करायचं आहे, जेणेकरून यामध्ये कुठल्याही प्रकारचे लम्स म्हणजे गाठी होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. हे छान असं ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना फास्ट ही क्रिया करायची आहे, म्हणजे गाठी यामध्ये तयार होत नाही. आता तुम्ही बघू शकाल की हे किती छान प्रकारे आपलं मिक्स झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही त्याची बघू शकता, छान असं मिक्स झालं आहे. आता मी त्यात ॲड करणार आहे चवीनुसार मीठ. 1 चमचा मी जवळपास मीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. मीठ छान प्रकारे मिक्स झालं की त्यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत थोडीशी हळद. हळद लक्षात ठेवा थोडीच घालायची आहे, त्यामुळे थोडीशी हळद घालायची आहे. आपण खायचा सोडा या ठिकाणी घेतलेला आहे अर्धा चमचा, त्याला आपण आता ॲक्टिवेट करून घेऊया. सोडा ॲक्टिवेट झाला की तो लगेच आपण मिश्रणामध्ये घालायचा आहे. आता मिश्रणात तो आपण घालून घेऊया. छान प्रकारे पाण्यात तो मिक्स झालेला आहे. आता मिश्रणात घातल्यानंतर हे जे मिश्रण तयार आहे ते पटापट आपण ढवळायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण छान असं फुलून येईल आणि आपल्याला मिक्स करताना देखील जाणवेल की आपलं मिश्रण हे फुलतं देखील आहे आणि फिरवायला देखील हलकं जातं आहे. त्यामुळे आपल्याला कळेल की आपला ढोकळा छान असा स्पॉन्जी होणार आहे. आता मी बघाल किती फास्ट ते मिश्रण मिक्स करते, त्यामुळे काय होतं छान असं ते फुलून यायला लागलं आहे. सोडा आपण त्यात घातल्यामुळे छान स्पंज त्याला येईल आणि फुलूनही येतं आहे आपलं मिश्रण, तुम्ही बघू शकता. असं छान प्रकारे फास्ट ही क्रिया केल्यामुळे काय होतं ना की मिश्रण छान असं फुलून येतं.
तसंच काय करायचं आहे, हे मिश्रण छान प्रकारे फुलल्यानंतर आपण आधीच आपल्याकडे जी थाळी असेल त्याला ग्रीस करून घ्यायची आहे, म्हणजे तेल लावून घ्यायचं आहे. तसं मी थाळीला आधी तेल लावून घेतलं होतं आणि त्यात हे मिश्रण मी आता टाकणार आहे. हे मिश्रण त्यात टाकल्यानंतर आपण छान असा कढईमध्ये आपल्याकडे जी कढई असेल आपण ज्यात ढोकळा छान बसू शकतील या थाळी असं आपण घ्यायची आहे कढई. आता या ठिकाणी ही थाळीमध्ये मी मिश्रण ओतलेलं आहे. तसंच कढई मी आधी काय केलं आहे, पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे. पाणी बघू शकता छान बॉईल झालं आहे. आता आपण त्यावरती ठेवूया थाळी. आता ही एक थाळी मी त्यावर ठेवली आहे, दोन थाळ्या ॲक्च्युली त्यावरती बसतात. ही थाळी ठेवल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्याच्यावरती छान असं झाकण ठेवायचं आहे. लक्षात ठेवा की झाकण हे छान पॅक बसेल असं झाकण बघायचं आहे, कारण काय वाफ निघून जायला नको. वाफ जर छान आली तर ढोकळा आपला छान तयार होतो. आता यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. आता मला असं जाणवलं की इथून थोडीशी वाफ जाते म्हणून मी झाकण काढून पुन्हा ते जरा पॅक लावण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे काय होतं, वाफ छान येते आणि ढोकळा आपला फुलून येईल. तोपर्यंत आपण काय करणार आहोत, कढईमध्ये तेल घेणार आहोत आणि ते गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. आता त्यात मला ढोकळ्यावरती मिरची ही आवडते म्हणून मी मिरची आधी तळून घेणार आहे. आता या ठिकाणी मिरची छान अशी तळून झालेली आहे आणि तेलही आपलं खूप छान असं गरम झालेलं आहे. गरम तेलातच मी आता मोहरी घालणार आहे. हे सगळं आपण फोडणीसाठी तयार करायचं आहे. ढोकळ्यावर आपण फोडणी घालणार आहोत, त्यासाठी मी आधी मोहरी घालून घेतली आहे तेलामध्ये. छान मोहरी फुललेली आहे, फुटलेली आहे. त्यामध्ये आपण आता घालणार आहोत जिरं. थोडंसं जिरं देखील यात घालायचं आहे, त्यामुळे टेस्ट छान येते जिरं मोहरीच्या फोडणीची. आता आपण यात घालणार आहोत थोडंसं जिरं. जिरं घातल्यानंतर आता आपल्याकडे हिंग देखील असतो. हिंग पाव चमचा घालायचा आहे, त्यामुळे काय होतं वास फोडणीला छान येतो आणि खमंग असा वास येतो. तसंच कढीपत्ता देखील घालायचा आहे. ही खमंग फोडणी आपली तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण बघणार आहोत की आपला ढोकळा तयार झाला आहे का. आता आपण त्याचं झाकण काढून बघायचं आहे कढईचं. ढोकळा फुलून आलेला छान असा दिसतोय. आता आपण काय करणार आहोत, एक स्पूनच्या साहाय्याने चेक करणार आहोत की ढोकळा झाला आहे का. या ठिकाणी ढोकळा आपला झालेला आहे, कुठेही तो चिटकून वगैरे आलेला नाही आहे. याचा अर्थ असा की आपला ढोकळा छान असा तयार आहे. थंड झाल्यानंतर एका ताटात आपण तो ढोकळा काढून घेणार आहोत. तसंच त्याला छान असा कट करून घेणार आहोत. या ठिकाणी छान कट झालेल्या ढोकळ्यावरती आपण तयार केलेली खमंग अशी फोडणी घालणार आहोत. सगळीकडे ती फोडणी घालायची, त्यामुळे टेस्ट खूप छान येतं. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ढोकळ्यावरती ती फोडणी घातली गेली पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याकडे कोथिंबीर असते बारीक चिरलेली, बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर आणि ती देखील या ढोकळ्यावरती घालायची आहे. फोडणी घालून झाल्यानंतर आपण घालूया आता छान अशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. खूप छान अशी कोथिंबीर घातल्यानंतर ढोकळा तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय. तुम्हाला जर अशाच नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असल्या नवीन नवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.